शिवानंद महाराज पांगरीचे इथले पुढलं आपण राहिलं प्रकरण वाचायचं आहे. यानंतर अनाहूतपणे मला वाटते म्हणून दुसऱ्याचे दुःख कमी व्हावे म्हणून मी या व्यक्ती या व्यक्तीला नकळत मी मंत्राचा उपयोग करू पाहिला. एक वेळेस काय केला असेल, पण प्रत्येक वेळेचा हमखास गुण आला. त्यानंतर स्वामींनी माझ्याकडे अंगारा देताना त्याचे मंत्र नाही सांगून एक अनेक वेळा अंगारा देवीला, पण त्या सर्व वेळी देणारे स्वामी होते. मी केवळ अंगाराचं पुडी म्हणून देणार होतो. एकदा स्वामी रा रामकृष्ण परमहंस व विवेकानंद यांच्यासंबंधी कोणते तरी पुस्तक स्वामींनी मला वाचून दाखवत होते. आधुनिक युगात त्यांच्यासारखे गुरुशिष्य विरळ असे स्वामी म्हणाले. त्यानंतर त्यांच्या चरित्रात अनेक अनेक गोष्टी आपण सांगत होते. सूत्र होते गुरुवर शिष्याची कशी अपार श्रद्धा, दृढ दृढनिष्ठा हवी हे सांगताना. पण त्या मग त्यांनी श्री स्वामी श्री समर्थ रामदास स्वामी व कल्याण गोसावी व या गुरुशिष्याचा उल्लेख करून कल्याण स्वामी कसे आदर्श शिष्य होते म्हणजे गोष्ट सांगून स्पष्ट केलं. तसेच नवनाथ भक्ती कथासार या पोथीत नवनाथपंथी गुरु शिष्य श्रद्धा कशी दृढ होती हे निर्णय कथाभाग आणून सांगून स्पष्ट केलं. या अपार अविचल श्रद्धेचा जोरावर नाथ शिष्य समर्थ नाथ बनले. आजही आपल्या गुरुवर अशी श्रद्धा ठेवणारे शिष्य असोत ही गुरुच्याही योग्यतेला चढवल्याशिवाय राहत नाही. गुरुवाक्य म्हणजे प्रमाण, मग त्यात कोणतेही तडजोड नाही असे सांगितले असे आणि फक्त तसेच वागले तर शिष्यसुद्धा कर्तृत्ववान बनायला वेळ लागत नाही. पण योगाच्या सहाय्याने मन बुद्धीवर नियंत्रण नसलेल्या शिष्याच्या मनात नेहमीच विकल्प येतो, त्यामुळे त्याची प्रगती झपाट्याने होत नाही. आजही मंत्राचे सामर्थ्य अजा आजमायचे असेल तर आपल्या सर्व भार आपल्या गुरुवर टाकून अगदी निश्चिंत मनाने अलिप्ततेने शिष्य राहील राहिला तर त्याचा अनुभव यायला वेळ लागणार नाही. यावरून एखादा सद्गुण साक्षात्कार व सगुण दर्शनाच्या गोष्टी निघाल्या. दर्शन ही केवळ कल्पना नाही, खरोखरच होते. श्री स्वामी म्हणाले, मी म्हटले मला दाखवला दाखवाल. मी म्हणाले हो, मात्र मी सांगेन तेव्हा वागावे लागेल. मी कबूल केलं. मनात मात्र रामकृष्ण विवेकानंद यांची तीव्रतेने आठवण होत होती. मी शिष्यत्व होऊन शकेल का आणि स्वामी खरोखर सगुण दर्शन घडून शकतील का? दोन्ही शंका आपल्या खऱ्या, हाही मार्गाचा संशयच. श्री स्वा स्वामी म्हणाले, सवासा सवासन घालून घोंगडीच्या देवासमोर बस. मी बसलो. समोर देवावर आपली दृष्टी आणून आण, मग एकाग्र करण्याचा प्रयत्न मन एकाग्र करण्याचा प्रयत्न कर आणि देवाची भेट होईपर्यंत परतायचं नाही आणि निश्चय करून बस. काही झाले तरी परतू नको, भिवू नको, मी इथेच आहेस. त्यानंतर डोक्यावर हात ठेवला व पाठीवर हळूवार हात फिरवत ते निघून गेले. आजपर्यंत माझे आसन, ध्यान, जप यापैकी काही सिद्ध झालेले नव्हते. मनाची व्याकुळ अवस्था झालेली नव्हती. मी अगदी सर्वसामान्य सर्व विकार रस वागणारा मानव होतो. सुमार एक वेग एक किंवा दोन मिनटं झाले असतील. डोळे उघडे असूनसुद्धा तर काही दिसेनासे झाले. मी डोळे मिटून पाहिले, पण पण डोळे मिटलेले असोत वा उघडे असोत, फिक्कट अंधाराशिवाय काही दिसत नव्हते. आणखी थोड्या वेळाने कानात दडे बसावे असे गणगणू लागले व इतर बाहेरचे कोणतेही आवाज येऊन ऐकू येईना झाले. डोळ्यासमोर आता एक चांदण्यासारखा प्रकाश बिंदू दिसू लागला. मी हलका होत आहे असा भास होऊ लागला. एकदा हाताने मी खरोखरच जमिनीवरच आहे ना एवढंच आसपून पाहू भास होऊ लागला. एकदा हाताने मी खरोखर पाहिलं. तोपर्यंत माझे कर्मेंद्रिय एकामागून एक हळूहळू काम देईनाशी झाली. मला कशाचेच भान नव्हते. आतापर्यंत सुरू झालेले माझे विचार देखील कमी होऊ लागले. एकदम माझ्या अंतराळ प्रवासाला सुरुवात झाली. वजनरहित अवस्थेत मा मा माणूस जसा अंतराळ फिरत तसा मी फिरवत आहे असे वाटले. त्यानंतर सर्वत्र दाट अंधार घा अंधाराशिवाय काहीही नाही असे वाटले. वर खाली उलट सुलट कोलाट्या घेत वेगाने कुठे जगतरी जातो असे भास होत झाले होत होत होता होत उलट सुलट सुरू झाले आणि मनात आलं, आता पुरे. आता परत बुद्धीने सुचवलं की स्वामींनी सांगितले आहे की मी बोलवेपर्यंत परत येऊ नको. मग काय करायचे? काही हो, आपले पुढचे जायचेच. याविषयी मंदावलेले पुन्हा वेग वाढला. तो वाढतच चालला. उलट सुलट कोलाट्याचे तर का कहर झाला. मी गती इतकी वाढली की मनात आलं, आता पुरे. प्रत्यक्ष देवाचे दर्शन व्हायचे असेल तर पुरे. आता पुढे जाण्याचे त्राण नाही. आपण परत या जावे आणि मनोमन परत फिरलो. यथावकाश मी एक एक इंद्रिय काम करू लागले व सर्म झालो. तेवढ्यात श्रीस्वामी म्हणाले, का रे, परत का आलास? माझ्याजवळ उत्तर नव्हते. मी परत आलो होतो खरा. परत न येण्याचे ठरवून मी स्वामी सांगितलं तसेच वागायचे ठरवून देखील पुढे न जाता मी परत आलो होतो. कदाचित दर्शन योग्य नसेल, कदाचित माझी पात्रता नसेल, कदाचित काही काळ जाणे जरुरी असेल. कारण काही असो, तरी भगवान रामकृष्णाप्रमाणे मी तुला देव दाखवतो असे म्हणणारा सद्गुरू भेटून देखील मी देव पाहू शकलो नाही हे मात्र खरे. गुरुवाक्यावर नितांत विश्वास न ठेवता श्रद्धा नसेल तर याहून वेगळं काय कसे घडणार?